हाय हॅलो, मी मनीषा. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी 2-3 दिवसापासून काही ब्लॉगच नाही घेतला, म्हणजे घेतला आहे थोडासा, पण तो काही टाकलाच नाही. तर चला
चला आपण आता इडलीचं भिजत घालून घेऊ, कारण की आपल्याला इडली बनवायची. माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते, कारण की व्हॉइसवर द्यायचं होतं, व्हॉइसवर द्यायला माझी कॅपॅसिटीच नव्हती.
मी ह्या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतले आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 1 वाटी पोहे घेतले आणि छोटा आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तो 1.5 वाटी
तर चला मस्तपैकी मी आता 3 वाट्या तांदूळ घेतले आणि 1 वाटी उडीद डाळ घेतली, त्यात अर्धी वाटी पोहे घेतले आणि 1 चमचा मेथी टाकली आहे.
मेथी दाणे घेतले. तर मग ते भिजत टाकले. मस्त आता 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेते.
तर मस्तपैकी आता भिजून घेऊ 8 तास.
मस्तपैकी भिजून द्यायची 4-5 तास. त्यानंतर मस्त दळून परत पीठ पण फर्मेंट व्हायला ठेवायचं 8 तास.
त्यानंतर मस्त 8 तासानंतर मिक्सरला दळून घेऊ. त्यानंतर मस्त उद्या सकाळी इडली बनवू.
त्यानंतर मस्त इडली बनवते आणि दाखवते तुम्हाला. तर चला.
तर बघा आता मी सकाळी उघडून बघते, तर बघा माझं पीठ किती मस्त झालं आहे. आता यात मीठ आणि सोडा ॲड करायचा आणि इडली बनवायची. तर चला आता मस्तपैकी मीठ सोडा पण टाकून घेतला आहे मी, तर इडली बनवून घेऊ. <coughs> तर चला आता मी घेते इडली बनवायला. वाईसवर करते तरी मला खोकला येतोय, तब्येत थोडी डाऊन आहे माझी. तर चला मस्तपैकी मी आता इडली भरून घेतले 2 पात्र आणि यात ठेवून दिले. तर चला झाल्यावर दाखवते. तर बघा माझी इडली किती मस्त झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. आणि घालून बघशाल तर इतकी जाळी आली आहे. तर बघा किती जाळी आली आहे, तसं वाटतं कापूसच, इतकी मस्त झाली. तर चला आता मी संपूर्ण इडली बनवून घेते, कारण की इडली बनवायला पण हे नाही कॅपॅसिटी. पण मग त्या दिवशी थोडं बरं होतं तर बनवली होती, पण आता काय व्हिडिओ टाकायचं तर राहूनच गेला. बघा आता जवळपास झाली माझी इडली बनवून. पप्पा आहे ना मला स्वेटर घेऊन आले होते, ते आणलं होतं पप्पांनी, भारी होतं, 2 इंच होतं, पण मला नाही आवडलं. त्यासाठी आवडलं म्हणजे मला मोठं पण होत होतं, पण कलर पण नव्हते तसे. तर म्हटलं मग मला नको आहे. तर पप्पा म्हणे चाल तुला लागेल तसं बदलून आण. तर आता मी चालले स्वेटर बदलण्यासाठी, तर आता जाती स्वेटर बदलून आणती. तर चला.
तर आता मस्तपैकी ना शेकोटी केली बाहेर, कारण की खूप थंडी आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? आमच्याकडे तर इतकी बेमाप थंडी पडली आहे. तर आता चला मस्तपैकी शेकोटीवर शेकू.
मग अशी आम्ही गेलो होतो स्वेटर आणायला, म्हणजे माझ्याकडे आधी होते दोन, पण म्हटलं आता हे वापरायला काढलं, बाहेर कुठं जायला दुसरं घेऊ म्हटलं. पप्पा मी जाऊन स्वेटर घेऊन आले. तर मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवाल का मी कसं स्वेटर आणलं आहे. तर चला आता, नाही तर थांबा मी आत्ताच दाखवते, उद्या दाखवण्यापेक्षा. माझ्याकडे पहिले ऑलरेडी दोन आहे. आधी पप्पांनी ना ते टुवेलचं आणलं होतं, म्हणजे तुम्ही साईडने वेअर करता येतं तसं. मला ते नाही आवडलं, कारण की मला फक्त बाहेर जाण्यासाठीच लागत होतं, त्यासाठी मग मी परत चेंज करून आणायला लावलं, कारण की मी माझ्याकडं हे पण आहे आणि ते पण होतं. तर म्हटलं नका मला हे. परत आधी पप्पा घेऊन आले होते, मग परत मी गेले पप्पांसोबत, परत बदलून आणलं. थांबा मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते.
व्हिडिओ आजारी पडण्याच्या आधीच आहे, पण मी एडिटच केला नव्हता, त्यामुळे मला टाकायला वेळच भेटला नाही. बघा असं स्वेटर आणलं आहे. मला थोडंसं कसं म्हणजे असं म्हणजे थोडंसं जाड नव्हतं लागत, त्यामुळं मग मी बदलून आणलं. पप्पांनी जास्त जाड आणलं होतं.
मी तुम्हाला स्वेटर दाखवत होते, ते बाहेर गागताय कारण त्यांनी शेकोटी केली आहे, कारण ते आधी शेकोटीवरती शेकत होते तर ते घरात आले होते, पण मी त्यांना परत म्हटलं भांडे घासले, मला पण शेकायचं आहे तर शेकोटी करा. तर ते आता शेकोटी गेली आहे, ते जोरजोरात गाऊ राहिले, त्यांना माहिती डबल इजून गेली ना ही डबल मला पेटवायला लावल, त्यासाठी हे गागताय. तर चला आता आपण शेकायला जाऊ मस्तपैकी, थोडंसं चक्कर वगैरे पण मारणं होईल आणि शेकणं पण होईल. थंडी खूप आहे, बाहेर सुद्धा निघावं वाटत नाही. तुमच्याकडे एवढे आहे का? आमच्याकडे जास्तच आहे. तर चला, चप्पल व माझी पप्पा एवढी बरणीमध्ये न्या ना हो. लोणच्याची बरणी ठेवली मी काल धुवून, कालपासनं बाहेर आहे. ती थोडी जड पण आहे, म्हटलं निसटली ना फुटली ना परत मला पप्पा गागतील, त्यासाठी पप्पांना सांगितली तर पप्पांनी नेली नाही.
या मित्रांनो शेकायला मस्तपैकी.
आम्ही मस्त शेकोटी पेटवली, त्यात ट्रॅक्टर आला ऊसाचा, तर म्हटलं गेली आमची शेकोटी, पण बिचारा चांगला होता, त्याने आमची शेकोटी वाचवली. का पेटलं का नाही?
बिचाऱ्याने खरंच तिकडून ट्रॅक्टर घेतला नाही, ते एखादा असतं ना त्याने शेकून सगळे हे करून टाकले असते. काय करायचं होतं आणि शेकून घेतलं. माझ्या वेळेस तुम्हाला काही सापडत तेव्हा खाली कागद आहे. इथं थोडी वाजू राहिली, मला बोलता सुद्धा येईना नाही. काय बोलले कडकट टाकले, कडके कडकट टाके काय नाही. मित्रांनो मस्तपैकी आता शेकून वगैरे आलोय, तर चला आता मस्तपैकी झोपून घ्यावा मस्तपैकी. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.